गृहमंत्री अमित शहा यांनी भारत बांगलादेश सीमेवरील परिस्थितीचा घेतला आढावा. सर्वांनी शांतता आणि सद्भावना राखण्याचं सरकारचं आवाहन. राज्य शासन आणि महाजेनको जलसंपदा विभागाचा खाजगी कंपन्यांशी सामंजस्य करार, मोठ्या गुंतवणुकीसह रोजगार निर्मिती होणार, देवेंद्र फडणवीस. जिल्हास्तरीय विकासाला चालना तसंच परिस्थिती नियंत्रणासाठी जागतिक बँकेकडून महाराष्ट्राला सुमारे 4000 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य असलेल्या प्रकल्पांचा आज प्रारंभ. आरक्षण प्रश्नी मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवावी, आमची सहकार्याची भूमिका राहील. दोन समाजांमधील कटुता दूर करण्यासाठी पावलं उचलण्याची गरज शरद पवारांकडून व्यक्त. हिंडेनबर्ग प्रकरणाचे शेअर बाजारावर फार परिणाम नाहीत, किरकोळ गुंतवणूकदारांची सावध भूमिका, मात्र अदानी उद्योग समूहाचे समभाग कोसळले. अन्नधान्यावर आधारित महागाई दराने गाठला 60 महिन्यांचा नीचांक, देशाच्या औद्योगिक उत्पादनात वाढ. आणि देशातल्या उच्च शिक्षण संस्थांच्या क्रमवारीत IIT Madras, Delhi AIIMS आणि IIM Ahmedabad अव्वल, IIT Mumbai तिसऱ्या स्थानी.